B7 news, चेहरा नव्या युगाचा.
खेळाडूंचं संचलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. शेख. प्रथम क्रमांक संघ पोलीस मुख्यालय, व्हॉलीबॉल राष्ट्रीय खेळाडू. द्वितीय संघ आपल्या समोरून येत आहे परिमंडळ 1, ध्वजधारक पोलीस खेळाडू ज्ञानेश्वर कातकडे संचलन करीत आहे. पोलीस आयुक्त कार्यालय परिमंडळ 2, पोलीस आयुक्त कार्यालय आणि इतर सर्व शाखा, ध्वजधारक खेळाडू संदीप निकम, राष्ट्रीय.
आज पोलीस आयुक्तालय नाशिकची 36वी वार्षिक क्रीडा स्पर्धाचं उद्घाटन इथे पोलीस कवायत मैदानवर झालेलं आहे. ह्यामध्ये नाशिक शहर पोलीसचे जे वेगळे वेगळे खेळाडू आहे आणि जवळपास 16 ते 17 इव्हेंट्समध्ये ते भाग घेणार आहे. त्याबद्दल मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ह्याच्या माध्यमातून जे निवड होऊन जे पुढे जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर आणि त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू जे निघणार आहे आणि जे भाग घेणार आहेत त्यांना पण पुढची वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
नाशिक शहर पोलीसच्या 36व्या वार्षिक क्रीडा स्पर्धांची आज सुरुवात झालेली आहे. आपले NMRDचे कमिशनर जलदजी शर्मा हे आम्हाला प्रमुख पाहुणे तसेच उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. या स्पर्धा 3 दिवस चालणार आहेत आणि 15 तारखेला याचा समारोप होईल. सर्व नाशिककरांना आमचे आमंत्रण आहे. त्यांचे पोलीस क्रीडा स्पर्धा बघण्यासाठी स्वागत आहे. जय हिंद.